कानात जातोय कोण पाहत एवढं कोण पाहतात मेकअप करायचं असला मग दोन दिवस का जाईना भाई म्हणजे गुवाडीवर बरं बाय माझ सकाळी उठले उठले थोडं काम राहत का घुमावा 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 काही वाजे बिजे लागत नाही तुला सारून सुरून भुंडे वाद पाणी बुंड्या बुंडेवाद सोडत सोडत बुंडे वाद आता थांब थांब काय किती गंज झाला पावा लागेल पहिला लोड आलेवर होत आहे की नाही देवाचं दर्शन कसं घेतलं पाहिजे खाली केवा धुणी हात करावा करा आणि पाचवा बसतात देवापाशी झुकावा देवा त्या देवापाशी झुकलं पाहिजे बाबा तासमानान चालत नाही जेवढे तासमानान चालले ना तेवढे दोन वर्ष देवावर वडून घेतले लॉकडाऊन मध्ये नकोच गबळ खाली म्हणे काही का नाही पैपत गुतायला आलो कुठे बरोबर नकोच दे आता पंचवीस मध्ये नेणार शेवट शेवट काय कलाकार वरे हा असे कलाकार नाही देवाची पूजा केली पाहिजे भगवान त्यांना प्रत्येक ठिकाणी फुल निर्माण केलाय आहे प्रत्येक ठिकाणी फुल आहे साध कांग्रेस गाव का त्याला फुले तर चुबू काट्याला फुले काय भगवंताची लिला आहे बरोबर आहे की नाही प्रत्येक ठिकाणी फुलं आहे की नाही झाडात फुले दगडात फुले घोडात फुले माणसाच्या दिवस सुद्धा फुले माणसात सुद्धा फुल आहे पुढे आता बाया खानात होतो काय करम फुल करम फुल काय देवाण देईल नाही कुठल्या लिंबाला कुठतरी आता भगवंताना फुल निर्माण केलंय बर माणसात सुद्धा फुल पुढे होत ना आता पुढे करम फुल ते काय मान ते डोळे हे माणसाचे फुलं आहे जर डोळे जर नसेल किती लगपती माणसं असू द्या बरं कुठेतरी कोपर्यात का झपटीत बसावं लागेल हा काही कि नाही म्हणून भगवंताना फूल निर्माण केलं ज्याच प्रमाणे भगवंतांना फुल निर्माण केलं त्याच प्रमाणे भगवंतांना जोड सुद्धा निर्माण केलाय प्रत्येक ठिकाणी जोड आहे जोड असावा पण ही जोड नसावा काही काही ठिकाणी आपण ही जोड पाहतो ना हा बाबा गुप्ता बाई बाई उस्तडा हा होत तुमची मंडळी तुमची वेश उंच आहे तुला माय करायचं करायचं काय बाबा मी आलो कुठं आता इकडं इतक्या लांब आलो हा त्यांनी शिकून पाठा पाठा नको बोल नव्हतं त्याला लमटी बाई होती बा अशी वालती बाई नव्हती बाबा काळी कुठं होती काय खोट बोलत एवढ्या पब्लिक मध्ये मी पाहिलं नसन तर खरंय ना ते बरोबर म्हणून देवाची पूजा सुद्धा ही जोडीनं झाली पाहिजे चला नवरदेव नवरी नवरीनं नवरदेव उचलून आणणे

शिवावतारीला मनात घेऊन बांधूला त्याच मारून घोड्याला निघाला वाड्याला मारून घोड्याला निघाला

मारुना घोडा निघाला भगतवाऱ्यांनी कास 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 मारून घोड्याला निघाला वाड्याला टाच मारून घोड्याला निघाला बाणूच्या वाड्याला टाच मारून घोड्याला निघाल बाणूच्या वाड्याला दिवस मोठ्या मानव उगवायला